सोमवारपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत संजय राठोड यांनी राजीनामा दिला द्यावा अशी मागणी भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrakant Patil यांनी काल केली. राजीनामा घेऊन चौकशी झाली नाही तर विधानसभेत तोंड उघडू देणार नाही असा इशारा यावेळी चंद्रकांत दादांनी दिलाय.
आज तुम्ही त्यांचा राजीनामा न घेणं, बाकी तर भरपूर गोष्टी आहेत. पोहरादेवीला त्यांनी दहा हजाराची गर्दी गोळा केली, पोहरादेवीचे महंतच कोविड पॉझिटिव्ह झाले वगैरे, या विषयात मी जात नाही. उद्धवजींना मी इशारा देतो, या सरकारला मी इशारा देतो की जर सोमवारच्या आत संजय राठोडांचा राजीनामा घेऊन त्यांची चौकशी सुरू झाली नाही, सभागृहामध्ये पहिल्या दिवशी सभागृहासमोर माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्या विषयामध्ये नेमकं काय दडल्याचं निवेदन केलं नाही, तर आम्ही या विषयावर तोंड न उघडणाऱ्या सरकारला विधान भवनामध्ये तोंड उघडू देणार नाही. आम्ही या विषयामध्ये सातत्याने आरडाओरडा करून सरकारला त्यांचं बाकीचं कामकाज चालू देणार नाही.
आणि त्यामुळे स्पष्ट इशारा दिलेला आहे विरोधी पक्षांनी. आणि आपण बघतोय Chandrakant Patil यांनी काल त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे भाजपची की सरकारला तोंड उघडू देणार नाही असा आक्रमक पवित्रा भाजपनं घेतलेला आहे. या सगळ्या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. प्रफुल्ल साळुंखे आमचे आता प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल, अधिवेशनाच्या आधी म्हणजे आजच्या दिवशी संजय राठोड यांचा राजीनामा होऊ शकतो का? आजची जी महत्वाची बैठक आहे त्या संदर्भात काही अधिक तपशील मिळू शकलाय का? साधारण किती वाजता आणि काही संकेत मिळतात का की कदाचित संजय राठोड राजीनामा देऊ शकतील?
रेणुका, आपण जर पाहिलं तर संजय राठोड यांनी राजीनामा द्यावा या संदर्भात महाआघाडीमध्ये अनेक तर्कवितर्क आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाआघाडीची प्रतिमा जी आहे, सरकारची प्रतिमा जी आहे ती कुठेतरी खराब होते. हा एक सर्वात मोठा विषय जो आहे तो महाआघाडीमध्ये चर्चेला जातोय. विरोधक या संपूर्ण प्रकरणावर खूप मोठ मोठ्या प्रमाणात आक्रमक आहेत आणि अधिवेशनाला सुरुवात जी आहे ती सोमवारी होते. या सगळ्या जर गोष्टी आहेत तर विरोधकांना कुठेतरी शांत करणं असेल किंवा महाआघाडीमधले देखील जी धुसफूस आहे ती शांत करणं असेल तर साधारणतः संजय राठोड यांचा राजीनामा घेतला जावा ही भूमिका आहे. आज कदाचित जर चहा पानाच्या पूर्वी महाआघाडीची बैठक आहे, या बैठकीमध्ये हा मुद्दा देखील उपस्थित केला जाईल. त्यामुळे संजय राठोड यांचा राजीनामा आज होऊ शकतो ही सर्वात मोठी गोष्ट जी आहे ती समोर येताना दिसते. पण त्याचबरोबर शिवसेनेच्या काही मंत्री आहेत आणि काही आमदारांनी जी संजय राठोड यांची पाठराखण केली आहे. जर राष्ट्रवादी संजय राठोड यांच्या राजीनामाबद्दल ठाम भूमिका घेत असेल तर मग धनंजय मुंडे यांचं काय झालं हा देखील सवाल जो आहे तो शिवसेनेच्या वतीनं उपस्थित केला जातोय. त्यामुळे कुठेतरी मोठ्या प्रमाणावर चर्चा जी आहे ती संध्याकाळी चहापानाच्या पूर्वी महाआघाडीच्या बैठकीत होईल आणि त्यानंतर स्पष्ट होईल संजय राठोड राजीनामा देतील का.
निश्चितच, आणि म्हणून प्रत्येक घडामोडीकडे आपलं लक्ष असणारे प्रफुल्ल, धन्यवाद तुर्तास सध्या या बातमीबद्दल. आणि आपण बघतोय की कदाचित आज संजय राठोड राजीनामा देतात का याबद्दल उत्सुकता कायम असेल, कारण संध्याकाळी महाविकास आघाडीची बैठक देखील होणार आहे. बघूयात त्या दरम्यान काय काय घडामोडी घडतात. तुर्तास राज्यातल्या महत्त्वाच्या बातमीनंतर आपण थेट जातोय पंतप्रधानांच्या.